नमस्कार, मी सौ उषा शेळके घटस्थापनेसाठी गाणं म्हणत आहे. ते तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. घट बसवताना म्हणावयाचं गाणं. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. पहिली ग माळ बाई नागवेलीच्या पानांची. पहिली ग माळ बाई नागवेलीच्या पानांची. नागवेलीच्या पानांची माझ्या जगदंबेच्या मनाची. नागवेलीच्या पानांची माझ्या जगदंबेच्या मनाची. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. दुसरी ग माळ बाई झेंडूच्या फुलांची. दुसरी ग माळ बाई झेंडूच्या फुलांची. झेंडूच्या फुलांची ग माझ्या चंडिकेच्या मनाची. झेंडूच्या फुलांची ग माझ्या चंडिकेच्या मनाची. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. तिसरी ग माळ बाई मोगऱ्यांच्या फुलांची. तिसरी ग माळ बाई मोगऱ्यांच्या फुलांची. मोगऱ्यांच्या फुलांची ग माझ्या रेणुकेच्या मनाची. मोगऱ्यांच्या फुलांची ग माझ्या रेणुकेच्या मनाची. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. न्हाण धुन झालं, सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन.
चवती ग माळ बाई शेवंतीच्या फुलांची, चवती ग माळ बाई शेवंतीच्या फुलांची, शेवंतीच्या फुलांची ग माझ्या पिंगळीच्या मनाची, शेवंतीच्या फुलांची ग माझ्या पिंगळीच्या मनाची. न्हाण धुन झालं सडा सारवण केलं, न्हाण धुन झालं सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन, घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. पाचवी ग माळ बाई कमळांच्या फुलांची, पाचवी ग माळ बाई कमळाच्या फुलांची, कमळांच्या फुलांची माझ्या लक्ष्मीच्या मनाची, कमळाच्या फुलाची माझ्या लक्ष्मीच्या मनाची. न्हाण धुन झालं सडा सारवण केलं, न्हाण धुन झालं सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन, घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. सहावी ग माळ बाई जाईच्या फुलांची, सहावी ग माळ बाई जाईच्या फुलांची, जाईच्या फुलांची ग माझ्या भवानीच्या मनाची, जाईच्या ग फुलांची माझ्या भवानीच्या मनाची. न्हाण धुन झालं सडा सारवण केलं, न्हाण धुन झालं सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन, घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. सातवी ग माळ बाई कारळांच्या फुलांची, सातवी ग माळ बाई कारळ्यांच्या फुलांची, कारळ्यांच्या फुलांची ग माझ्या दुर्गेच्या मनाची, कारळाच्या फुलांची ग माझ्या दुर्गेच्या मनाची. न्हाण धुन झालं सडा सारवण केलं, न्हाण धुन झालं सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन, घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. आठवी ग माळ बाई चमेलीच्या फुलांची, आठवी ग माळ बाई चमेलीच्या फुलांची, चमेलीच्या फुलांची ग माझ्या सप्तशृंगीच्या मनाची, चमेलीच्या फुलांची ग माझ्या सप्तशृंगीच्या मनाची. न्हाण धुण झालं सडा सारवण केलं, न्हाण धुण झालं सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन, घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन. नववी ग माळ बाई दर्शनाच्या लाभाची, नववी ग माळ बाई दर्शनाच्या लाभाची, दर्शनाच्या लाभाची ग माझ्या नवरात्रीच्या मनाची, दर्शनाच्या लाभाची ग माझ्या नवरात्रीच्या मनाची. न्हाण धुण झालं सडा सारवण केलं, न्हाण धुण झालं सडा सारवण केलं. घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन, घट बसवते अंबिकेचा मी बाई सवाशीन.